कोणाच्या दलाल भडे व्हायचं नाही. किरायाच्या गाडीत ज्या दिवशी मराठे फुकट दिलेल्या गाडीत बसणं बंद करतील त्या दिवशी मराठ्याची क्रांती होणार आहे बांधवांनो. मराठ्याने फुकटच्या गाडीत बसणं बंद करा, लोकांचं दलाल होणं बंद करा. नीट आहे का?
जरांगे पाटलांनी सांगितलं की प्रदीप साळुंके माजलगावचा उमेदवार आहे, काहीच नाही, माझा फॉर्म भरायचा. कारण लोकशाही प्रधान देशामध्ये निवडणूक महत्वाची असते. उगा मी निवडणूक लढत नाही, राजकारणाचा आमचा संबंध नाही, ते बोलणं डायलॉग ठीक आहे. लोक म्हणतात गरीब महत्वाचे असते, मग निवडून कोण येते? श्रीमंत काय बोकांडर घ्यायचे तर <laughs> काय निवडून येतात? आज इथं मी आमदार होऊ शकतो हे स्वप्न घेऊन इथं आले. हा म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचे जे काही झालतं, सर्वसामान्य आमदारकीची लाट आली होती, तर सगळ्या लोकांचा रोख असा होता की जरांगे पाटलांना माणसं उभा केले पाहिजे. का तर तो उदरेक चालेल, तुम्ही निवडून आले, आमचे मतं घेतले, काय दिवा लावला तुम्ही? महाराष्ट्रामध्ये 288 जागा लढवणारा एकही पक्ष नाही, अपवाद फक्त जरांगे पाटील. लोक ह्याचा उमेदवार पळणार, त्याचा उमेदवार, चोट्टे उष्टे पळून आणायला लागलेत. तिथं तसा प्रकार नाही, फ्रेश माल आहे. असं झालं तर जरांगे पाटील बाजूला जनताच बुटाने हाणल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्ही बैठकीत एक जरी आम्ही घाबरतो जरांगे पाटलाला, एवढं आयुष्यभर काम करून लोक गावगाव जमा होणार आहेत, पैसे गोळा करणार आहेत, माझं बॅनर लावणार आहेत. जरांगे पाटील म्हणले लढ लढ, प्रचार कर प्रचार कर, घरी बस तर घरी बस.
मनोज जरांगे पाटील यांचे कट्टर समर्थक, मनोज जरांगे पाटलांच्या सोबत मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये काम करणारे, मनोज जरांगे पाटलांच्या स्टेजवर भाषणं देणारे किंवा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत उपोषणास्थळी वारंवार दिसणारे, म्हणजेच त्या ठिकाणी नाव आहे ते म्हणजे प्रदीप साळुंके यांचं. प्रदीप साळुंके यांनी आता shivsena एकनाथ शिंदे यांच्यासोबत प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी शिवसेनेमध्ये भगवा झेंडा हाती घेतलेला आहे. आता प्रदीप साळुंके हे मनोज जरांगे पाटलांचे कट्टर समर्थक आहेत. त्यांनी एकनाथ शिंदे यांची साथ का घेतली, शिवसेनामध्ये प्रवेश का केला, असे वेगवेगळे प्रश्न सध्या सोशल मीडियावर viral होतात आणि काही जण या संदर्भात प्रश्न सुद्धा विचारतात. जर आपण पाहिलं तर प्रदीप सोळंके हे या अगोदर राष्ट्रवादी sharad pawar गटामध्ये होते. त्यानंतर त्यांनी शिक्षक मतदारसंघाची निवडणूक सुद्धा लढवली होती. दुसऱ्या एका पक्षाकडून अपक्ष म्हणून सुद्धा ते उभा राहिले होते. पण मात्र त्यानंतर ते मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सक्रिय झाले होते. त्या ठिकाणी त्यांचा सहभाग सक्रिय होता. मनोज जरांगे पाटलांचे कट्टर समर्थक म्हणून ते त्या ठिकाणी स्टेजवर भाषणं सुद्धा देत होते, मीडियाला सुद्धा बोलत होते, त्यांच्या प्रतिक्रिया मांडत होते. पण मात्र अचानक प्रदीप साळुंके यांनी थेट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळं एकच चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. आता प्रदीप साळुंके यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश का केला, कशासाठी केला, या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर मनोज जरांगे पाटलांच्या आरक्षण लढ्यामध्ये काही राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, नेते हे सुद्धा सहभागी झाले होते. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी घोषणा केली होती की आपली लढाई राज्यामध्ये नाही केंद्रामध्ये आहे आणि केंद्रालाच आपलं आरक्षण मागावं लागेल, म्हणून आपल्याला लोकसभा निवडणूक लढवावी लागेल, असं सुरुवातीला वक्तव्य मनोज जरांगे पाटलांनी केलं होतं. पण मात्र पहिल्याच झटक्यात आपले खासदार निवडून येणार नाहीत, असं होणार नाही, तसं होणार नाही, म्हणून मनोज जरांगे पाटलांनी लोकसभा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आणि फक्त पाडापाडी करायची, सरकार आपल्याला आरक्षण देत नाही ना, मग त्यांची जागा त्यांना दाखवायची, अशी भूमिका जरांगे पाटलांनी घेतली होती. त्यानंतर राज्यामध्ये लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका आल्या आणि आता विधानसभा निवडणूक आपल्याला लढायचीच, सगळ्यांसोबत युती करायची आणि आपलं सरकार आणायचं, कचाकच कामं करायचे, असं देखील मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलं होतं. पण मात्र जशी जशी विधानसभेची निवडणूक जवळ येत होती तशी तशी मनोज जरांगे पाटलांची क्रेज राजकीय नेत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढली होती. आता आज काय निर्णय घेतात, उद्या काय निर्णय घेतात, बैठक चालू आहे. जरांगे पाटलांनी अनेक उमेदवारांचे अर्ज घेतले होते, अर्जाची छाननी केली होती, आता उमेदवार देतील असं निश्चित होतं. पण मात्र ऐन वेळेला मनोज जरांगे पाटलांनी विधानसभा निवडणूक न लढवण्याची घोषणा केली, म्हणून अनेक कार्यकर्ते हे त्या ठिकाणी नाराज झाले आणि ज्या ज्या पक्षामध्ये होते त्या त्या पक्षामध्ये वापस जाऊन त्यांचं त्यांचं काम करू लागले. मग मनोज जरांगे पाटील हे राजकीय भूमिका घेणार नाहीत आणि राजकारणामध्ये गेल्याशिवाय आपली कामं होणार नाहीत असं काही लोकांना वाटू लागलं, म्हणून ते ज्या पक्षामधून आले होते त्या पक्षाची वाट धरून आपापल्या पक्षामध्ये जाऊ लागले. मग मनोज जरांगे पाटील आता इथून पुढेही राजकीय भूमिका घेणार नाहीत, आपल्याला राजकारण करायचं नाही, आपलं समाजकारण करायचं, आपल्याला आरक्षण घ्यायचं, याच मागणीवर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. पण मात्र काही जण म्हणतात की सत्तेपुढे शहाणपण चालत नाही, म्हणून जरांगे पाटलांनी कुठला तरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे होता, 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये तरी उमेदवार द्यायला पाहिजे होते. पण मात्र राजकारण आपल्याला करायचं नाही, राजकारणामध्ये गेलं की पक्ष फुटतात, माणसं फुटतात, सगळंच हे होतं, आज सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलं होतं. शेवटी जरांगे पाटलांनी जो निर्णय घेतला होता तो सुद्धा समाजाने मान्य केलेला आहे. पण मात्र जे काही सत्तेसाठी जरांगे पाटलांसोबत आले होते ते सुद्धा दूर गेलेले आहेत. त्याच पद्धतीनं प्रदीप साळुंके यांनी देखील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळं त्यांची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. त्यांनी प्रवेश नेमका का केला, कशामुळं केला, या गोष्टींची उत्तरं अजून सापडलेली नाही आहेत. पण मात्र नक्कीच त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर हे सगळे प्रश्नाची उत्तरं क्लिअर आणि स्पष्ट होतील असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.